शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
16 वर्षीय युवतीची आत्महत्या. चैतन्यवाडी भागातील घरासमोरील विहिरीत उडी घेऊन कोमलने संपवली जीवनयात्रा. BULDHANA शहरातील चैतन्यवाडी भागात आई वडिलांसोबत राहणाऱ्या एका 16 वर्षीय युवतीने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज 10 जुलैच्या सकाळी उघडकीस आली. मृतक युवतीचे नाव कोमल संदीप सुसर असे असून ती आई वडिलांसह BULDHANA शहरातील ICICI bank मागील श्री काळे यांच्या घरात भाड्याने राहत होती. एडेड हायस्कूलमध्ये 12वी शिकणारी कोमल हिला ट्युशनमधील टेस्टमध्ये कमी मार्क्स मिळाल्याने आई वडिलांनी रागावले होते. दरम्यान हा राग सहन न झाल्याने कोमलने आज सकाळी घरासमोरील विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. सकाळी उठल्यानंतर कोमल दिसून न आल्याने आई वडिलांनी तिचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता ती मिळून आली नाही. त्यानंतर जवळच्या विहिरीतून कोमलचा मृतदेह अग्निशामक दलाच्या पथकाने बाहेर काढला. कोमलचे वडील शेतकरी असून तिच्या शिक्षणासाठी ते BULDHANA येथे राहत होते. अचानक घडलेल्या या घटनेमुळे सुसर परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.